Doctor DY Patil public school, Vita, CBSE robotics, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, अबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, NTSC, MTSC, NSSC scholarship परीक्षा व इतर स्पर्धा परीक्षांची तयारी. आठवीपासून फाउंडेशन कोर्स बॅच सुरू. IIT, JEE, NEET. नवीन व प्रशस्त इमारत, 50,000 स्क्वेअर फुटाचे भव्य मैदान, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स प्रशिक्षण.
नर्सरी ते इयत्ता आठवी प्रवेश सुरू. आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी आजच प्रवेश घ्या.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
विटा नगर परिषदेचे नगरसेवक पद्मसिंह पाटील यांनी लोकसभा निवडणुकीचे अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांची भेट घेऊन पाठिंबा जाहीर केला आहे. लोकसभेच्या निवडणुकीत सांगली जिल्ह्यातील तिरंगी लढतीने जिल्ह्यात मोठी उलथापालथ सुरू असल्याची चर्चा आहे. लोकनेते कैलासवासी हनुमंतराव पाटील यांचे नातू नगरसेवक पद्मसिंह पाटील यांनी आपल्या निवडक सहकाऱ्यांसोबत लोकसभेचे उमेदवार विशाल पाटील यांची भेट घेऊन त्यांना पाठिंबा जाहीर केला आहे. त्यांनी मिरज पूर्व भागातील आरग, बेडग व मालगाव या ठिकाणच्या सभांमध्ये व्यासपीठावर उपस्थिती दर्शवली. यावेळी या प्रचार दौऱ्यामध्ये माजी आमदार घोरपडे सरकार यांच्यासह विशाल पाटील यांच्याशी विट्यातील मतदानाबाबत खलबते केली. पद्मसिंह पाटील यांनी आक्रमकरित्या विशाल पाटील यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेऊन विट्याच्या राजकीय पटलावर खळबळ उडवून दिली आहे. पद्मसिंह पाटील यांचा विटा नगरीच्या राजकारणात मोठा दबदबा आहे. विटे शहरामध्ये नेत्यांविना अनेक प्रभागातून तरुण युवक, आजी माजी नगरसेवक विशाल पाटील यांच्याबरोबर थोड्याच दिवसांमध्ये जाहीरपणाने दिसतील आणि त्या दृष्टीने हालचाली गतिमान झाल्या आहेत, अशी माहिती पाटील यांनी दिली. तसेच विशाल पाटील यांना विट्यातून जास्तीत जास्त मताधिक्य देण्याचा निर्धार व्यक्त केला जात आहे. यावेळी दत्तात्रय शिंदे, अमोल भिंगारदेवे, शेखर भिंगारदेवे उपस्थित होते. रमेश जाधव, 7 Star News, Vita.